नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे नांदेड जिल्ह्यातून. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात पहिली मुलींची शाळा सुरू झाली आणि त्याच शाळेला वटवृक्षाचं रूप प्राप्त झालं. अशाच या मुलींच्या हायस्कूलच्या मुख्याध्यापिका धुळे मॅडम या नुकत्याच सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्यामुळे त्यांचा सेवापूर्ती सोहळा आणि निरोप समारंभाचा कार्यक्रम हदगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संचालित मुलींचे हायस्कूल हदगाव यांच्या वतीने नुकताच संपन्न झाला. या सेवापूर्ती कार्यगौरव सोहळ्याचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार तथा उबाठा गटाचे नांदेड शिवसेना जिल्हा प्रमुख तथा मंडळाचे सचिव नागेश पाटील आष्टीकर, युवा सेनेचे महाराष्ट्र राज्याचे विस्तारक कृष्णा पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी किशन पोळे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक संजय डांबरे, माजी मुख्याध्यापक सुसो दुधारे, अमृतराव चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी डुमणे सर, केंद्रप्रमुख कर्जतकर सर, केंद्रीय मुख्याध्यापिका श्रीमती जाधव, नागोराव व्यवसाजी काळे, तुकाराम शिंदे, जयश्री हुलकाने, माधव विणकरे, संतोष उजवाद, गणेश कदम, दिगंबर बिलकुले, दिगंबर बिडकर, संजय कदम, बालाजी कदम, संगीता बोधनकर, संतोष कोले, उत्तम हातमोडे, मंगल लांडे, भाऊराव ताठे, गटपाळे सर, खडसे सर, मुख्याध्यापक टिकोरे सर, मुख्याध्यापक भोसले सर, मुख्याध्यापक गोरे सर, मुख्याध्यापक DG Kadam sir, Navsagare sir, प्राध्यापक बडेराव सर, मुख्याध्यापक कदम सर, मुख्याध्यापक थडगे सर, मुख्याध्यापक सूर्यवंशी सर, मुख्याध्यापक नरवाडे मॅडम, मुख्याध्यापक हातगावकर मॅडम, मुख्याध्यापक गंगनमोरे मॅडम यांच्यासह शिक्षक वृंद उपस्थित होते. विद्यार्थिनीच्या आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी VG Dhule मॅडमचं कुशल कर्तृत्व मुलीची शाळा आणि आम्ही कधीही विसरणार नाही असं गौरवोद्गार कृष्णा पाटील आष्टीकर यांनी काढून धुळे मॅडम यांच्या सेवापूर्तीचा सन्मान केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.